सहकार विद्यालयातील 38 विद्यार्थ्यांना अन्न विषबाधा. पोषण आहारातील मटकीची आमटी खाऊन उलट्या जुलाब, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर. कळव्यातील सहकार विद्यालय या खासगी शाळेतील पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारामधून विषबाधा झाल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी घडला आहे. दुपारच्या जेवणात मटकीची आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर या सर्व मुलांना तातडीने ठाणे महापालिकेच्या कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मुलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉ. अनिरुद्ध मळगावकर यांनी दिली आहे. शासनाकडून सर्व सरकारी आणि खासगी शाळांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. या शालेय पोषण आहारात मुख्यत्वे खिचडीचा समावेश असतो. कळवा येथील सहकार विद्यालयात दुपारच्या जेवणात या विद्यार्थ्यांना आहारात मटकीची आमटी आणि भात देण्यात आला होता. मात्र मटकीला वास येत असल्याच्या तक्रारी मुलांनी केल्या. ही आमटी भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर शाळेतून कळवा रुग्णालयाला माहिती देण्यात आल्यानंतर तातडीने रुग्णवाहिका पाठवून 38 मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. दाखल करण्यात आलेले विद्यार्थी हे पाचवी आणि सहावीचे विद्यार्थी असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीने देण्यात आली आहे. दरम्यान मुलांना देण्यात आलेल्या आमटीमधून मटकीचा वास येत असल्याने या संपूर्ण प्रकारानंतर पालक संतप्त झाले आहेत. आम्हाला संध्याकाळी 5च्या दरम्यान सहकार विद्यालयातून फोन आला की शाळेतील मुलांना उलट्या, पोटदुखी आणि जुलाबाचा त्रास होत आहे. त्यानंतर आम्ही रुग्णवाहिका पाठवून मुलांना कळवा रुग्णालयात आणून त्यांच्यावर 10 मिनिटात उपचार सुरू केले. सर्व मुलांची प्रकृती स्थिर असून त्यांना 24 तास निगराणीखाली ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉ. अनिरुद्ध माळगावकर यांनी दिली.
माझा पण मुलगा त्याच्यामध्ये आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझ्या पण मुलाला तो त्रास झालेला आहे. माझ्या मुलाला पण, माझा मुलगा मला बोलतो माझ्या पोटात दुखतं म्हणून, तर त्रास होतो त्याला. ते काय ते बघा, ते काय ते बोलत आहे. आम्ही ऐकलं की शनिवारचं ते उपाशी ठेवलं त्यांनी, काय घालून ठेवलं शनिवारचं तरी ते बघा आता. तुम्हाला धन्यवाद.
तुमच्या मुला
माझा पुतण्या आहे कार्तिक चव्हाण, त्याच्या पोटात दुखतंय, उलटा करतोय. पण आम्ही पण शाळा चालवतो, मी पण स्वतः खिचडी पोचवतो, मी रिक्षा ड्रायव्हर आहे. आम्ही पण सकाळी शाळेत जेव्हा पोचवतो तेव्हा प्रिन्सिपल एक डबा खातात, पहिले टेस्ट करतात, त्यानंतर पोरांना देतात. इथे असं काही झालेलं मला पटत नाही ही गोष्ट.
तुमचा कोण मुलगा आहे?
पुतण्या आहे माझा.
आधी असा काय त्रास झाला होता का शाळेत?
नाही, पहिल्यांदा झालेला आहे.
पहिल्यांदा.
हा पहिल्यांदा झालेला आहे. आता मी पण मनीषा विद्यालयामध्ये चालवतो रिक्षा, पण तिथे कधी या प्रकारची कुठलीही घटना झालेली नाही आतापर्यंत.
ठीक.
कितवीला आहे तुमचा भाचा मुलगा?
पाचवीला आहे.
आणि शाळेचं नाव काय?
सह्याद्री SUPM.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव जयेश सावे.
इन्फॉर्मेशन मिळाली होती की त्यावेळेला ना 24ची इन्फॉर्मेशन होती की सहकारी विद्याप्रसारक मंडळ सेकंडरी स्कूलमधील 24 मुलांना उलटी आणि पोटदुखीचा त्रास होतोय. म्हणून आम्ही इमिजिएटली, कारण हे काइंड ऑफ एपिडेमिक आहे, म्हणून आम्ही इमिजिएटली ॲम्ब्युलन्स पाठवली. त्यांचंही म्हणणं 10 मिनिटात ॲम्ब्युलन्स पोहोचली. पटापट मुलांना इथे आणलं गेलं आणि सगळ्यांना paediatricians, trained paediatricians, Doctor Sunil Junagade, head of the unit, यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर जयेश पन्नूत सरांच्या अध्यक्षतेखाली आपण सगळ्यांना ट्रीट केलेलं आहे. सगळ्यांना IV line सुरू केलेले आहेत आणि 38 मुलं टोटली ॲडमिट झालेली आहेत. प्रायमरीली ते फूड पॉयझनिंगची केस वाटते. आता सद्यस्थितीत सगळी मुलं स्टेबल आहेत, सगळ्यांना IV उपचार सुरू झालेले आहेत, परंतु आपल्याला 24 ते 24 तास थांबावं लागेल टू सी.
प्रकृती सर सर्व जण मुलांची कशी आहे?
सद्यस्थितीत सगळी मुलं स्टेबल आहेत. आपण इमिजिएट उपचार सुरू केले आहेत. IV lines वगैरे सगळ्यांना लावले आहेत. पिडियाट्रिक वॉर्डमध्ये 24 लोकांना बेड्स दिलेले आहेत, आयसोलेशन वॉर्डमध्ये 14 लोकांना बेड्स दिलेले आहेत आणि आपण सगळ्यांवर उपचार सुरू केलेले आहेत.
का मुलांनी काय सांगितलं नेमकं? काय आहार त्यांना दिला होता?
काय नेमका प्रकार घडला हा काय, म्हणजे कशामुळे घडला, काय प्रकार झाला, तुमचं पालकांशी बोलणं झालं?
काय आहार दिला होता? काय खाल्लं
त्यांना काहीतरी अन्नामधनच गेल्यासारखं वाटतंय. बस.
किती वाजता झालं दुपारी?
ते 5 वाजता. 5 वाजता.
संध्याकाळी. आपलं काही पालकांशी बोलणं झालं का? पालकांनी काही
नाही साहेब, अजून तरी नाही. अजूनही आम्ही मॅनेजच करतोय साहेब. म्हणजे आता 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 लोक सगळ्या, कारण काय 38 मुलांना IV लावणं, प्रत्येकाची प्रकृती चेक करणं, ॲडमिशन्स करून घेणं, त्यांना प्रॉपरली ट्रीटमेंट सुरू करणं, ते लोक स्टेबल आहेत की नाही बघणं, एक तर मुलं घाबरलेली असतात, ते फिअर ॲलिव्हिएशन करणं. आणि आम्ही पिडियाट्रिकचं तर सगळ्या लोकांनी फटाफट फटाफट काम केलेली आहे. त्याचबरोबर बायोकेमिस्ट्री, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन, बाकीच्याही डिपार्टमेंट्समधनं जी पॅराक्लिनिकल डिपार्टमेंट्स आहेत त्यातीलही डॉक्टर आम्ही रोप इन करून नाही केलेलं आहे ट्रीटमेंट सुरू.
गंभीर आहे काय सगळं ॲडमिट करताना?
नाही, गंभीर कोणी नव्हतं ॲडमिट करत असताना, गंभीर कोणी नव्हतं ॲडमिट करत असतानाही. आणि आता तर सगळे स्टेबल आहेत सर.
त्यांनी खिचडी खाल्ली असं त्यांच्या पालकांचं म्हणणं आहे.
उपचार बरोबर.
असं काही निष्पन्न प्राथमिक याच्यामध्ये खिचडी खाल्ल्यानंतर?
सांगणं, अजूनही आम्ही ट्रीटमेंटच करत आहोत. डिटेल्ड हिस्ट्री झालेली नाहीये. सगळी शाळेतलीच मुलं, त्याच्यामुळे एकत्रच अन्नात काहीतरी गेलेल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
कितवीतली मुलं आहेत ती, म्हणजे कुठल्या श्रेणीतली मुलं आहेत ती?
सहा.
वयोगट किती आहे?
सहावीतली आहेत मुलं.
ओके.